वाकड ताथवडे परिसरात महापालिकेची अतिक्रमण निर्मूलन मोहीम. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत करते. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभागाने वाकड ताथवडे परिसरातील विकास आराखड्यात आरक्षित अठरा मीटर रस्त्यावरील त्रेचाळीस झोपड्या हटवून तब्बल अडोतीस हजार सातशे पन्नास चौरस फूट क्षेत्र अतिक्रमणमुक्त केले आहे. ही कारवाई आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, शहर अभियंता मकरंद निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभागाचे उपायुक्त अण्णा बोदडे, अतिक्रमण विभागाचे सहाय्यक आयुक्त अतुल पाटील यांच्यासह कार्यकारी अभियंता सुनील शिंदे, राजेंद्र शिंदे आणि विविध विभागातील अधिकारी कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले होते. काळा खडक वाकड येथील सर्वे नंबर एकशे चोवीस एक या जागेवरील झोपडपट्टी पुनर्वसन योजनेस लागून असलेल्या भूमकर चौक वाकड येथून ताथवडे हद्दपर्यंत असलेल्या अठरा मीटर रुंद व दोनशे मीटर लांबीच्या रस्त्याला अडथळा निर्माण करणारी अनधिकृत बांधकामे हटवण्यात आली. या मोहिमेत स्थापत्य, शहरी दळणवळण, नगररचना, विद्युत, अग्निशामक विभाग तसेच महाराष्ट्र सुरक्षा बलाचा सहभाग होता. यासाठी चार पोकलेन, चार जे सी बी, सहा डंपर आणि वीस मजूर याचा वापर करण्यात आला. या कारवाईमुळे रस्ता रुंदीकरणाचे काम त्वरित सुरू होणार असे परिसरातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मोठी मदत होणार आहे, असे महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी स्पष्ट केले आहे. मी होते मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास. पाहत राहा शहराच्या घडामोडी सर्वात आधी फक्त इथेच.